इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक जरी लांबणीवर जात असली तरीही थेट जनतेतून महापौर होण्यासाठी अनेक दिग्गज मैदानात उतरण्याची शक्यता आहे. त्यातीलच भाजप पक्षाकडून एक नाव समोर येत आहे. ते म्हणजे कल्लाप्पाण्णा आवाडे जनता सहकारी बँकेचे चेअरमन व आमदार राहुल आवाडे यांचे बंधू स्वप्निल आवाडे. स्वप्निल आवाडे यांचे नाव महापौर पदासाठी का चर्चेत आहे? तर काही दिवसांपूर्वी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोठं शक्ती प्रदर्शन झाल्याचे पाहावयास मिळाले. त्यामुळे यंदा महापौर पदासाठी स्वप्निल हेच फिक्स असल्याची चर्चा सुरू झाली आहे. याबाबतचीच ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. बँकेच्या माध्यमातून सामाजिक काम ते विविध सामाजिक संघटना, माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंतचा संपर्क स्वप्निल आवाडे यांनी ठेवला आहे. एखाद्या वॉर्डमधील माजी नगरसेवक असो वा सामाजिक कार्यकर्ते यांचे आमदार राहुल आवाडे असो की माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर जर नाराज झाला तर त्याची समजूत काढण्यापर्यंत ते आवाडे गटाशी कसे एकनिष्ठ राहील याची सर्व जबाबदारी स्वप्निल आवाडे हे पाहताना दिसून येतात. स्वप्निल आवाडे हे बँकेच्या माध्यमातून ते त्यांच्या स्वभावातून त्यांचा विरोधकांशीही संपर्क मोठ्या प्रमाणात असल्याने त्यांना महापौरपदी विजयाची खात्री मोठी असल्याचे सांगितले जाते. स्वप्निल यांचा संपर्क ते आमदार राहुल आवाडे यांचीही ताकद मोठी असल्याने ते मोठ्या मताधिक्याने महापौर होतील अशी आशा त्यांच्या कार्यकर्त्यांतून होऊ लागली आहे. दरम्यान त्यांच्या वाढदिवसानिमित्त झालेले मोठे शक्ती प्रदर्शन हा त्यामागचाच एक भाग असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमधून होऊ लागली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटते? आवाडे घराणे हे स्वप्निल आवाडे यांना महानगरपालिकेच्या पहिल्या होणाऱ्या महापौर पदासाठी रिंगणात उतरवणार का? याबाबत तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.